नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असे कैरीचे चटपटीत दोन प्रकार पाहणार आहोत. तर त्यातला पहिला प्रकार म्हणजे कैरीचा मेथांबा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे कढईत एक पळी तेल गरम करून घेतलं आहे. आता हे तेल गरम झालं की त्यातच एक चमचा मोहरी टाकायची आणि आता मोहरी छान तडतडली की त्यात पाव चमचा मेथ्या टाकायच्या, पाव चमचा हिंग आणि आता यातच पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट. तर इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी 2 कैरीच्या साल काढून ते फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या सर्व फोडी यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि ह्या मिक्स करून व्यवस्थित 1 ते 2 मिनटं आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर इथे 2 मिनटं ह्या कैऱ्या छान अशा परतून झाल्या आहेत. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 5 मिनटं झालेले आहेत. आता यावरलं झाकण काढून कैरी शिजली का ते चेक करायचं आहे. तर आता हे थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता इथे तुम्ही पाहू शकता कैरी मस्त अशी मऊसूत शिजली आहे. तर आता यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर इथे बारीक चिरलेला 1 वाटी गूळ घेतला आहे. आता हा गूळ व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता गूळ व्यवस्थित मिक्स करून झाला की गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून याला एक उकळी येऊन द्यायची. तर इथे छान अशी उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ते मस्त आपला हा कैरीचा चटपटीत मेथांबा तयार झालेला आहे. तर हा मेथांबा आपण चपातीसोबत वगैरे खाऊ शकतो किंवा डब्यातही मुलांना देऊ शकतो. तर असा हा मेथांबा नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण कैरीची चटपटीत चटणी कशी करायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे. आता याची साल काढून याच्या फोडी करून घ्यायच्यात. तर आता अशा पद्धतीने मागचा आणि पुढचा थोडासा देठ काढून घ्यायचा आणि याच्या 3 ते 4 फोडी करून घ्यायच्या आणि याच्या फोडी करून झाले की यातली कुई काढून टाकायची. आणि कुया काढून ह्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या.
तर अशा पद्धतीने कैरी छान अशी बारीक चिरून झाली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात 9 ते 10 लसूण पाकळ्या टाकायच्या, 1 चमचा भाजलेली जिरेची पावडर टाकायची, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आणि आता हे मिक्सरला थोडंसं वाटून घ्यायचं आहे. आता यातच आपल्याला कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्यात आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याला झाकण लावून थोडंसं आता हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं असं वाटून झालं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि आता याचं झाकण लावून आपल्याला पुन्हा असं छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि मस्त आपली ही कैरीची चटपटीत चटणी तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.